हाय फ्रेंड्स, आज आपण advanced excel कोर्समधील लेसन नंबर 34 Lookup Function सिरीजमधील पार्ट दुसरा बघणार आहोत. यामध्ये आपण VLOOKUP plus any function म्हणजेच VLOOKUP सोबत अजून एखादे फंक्शन मला यूज करायचं असेल तर ते कसे करतात हे पाहणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण VLOOKUPच्या आतमध्ये आपल्याला कोणतेही एखादे फंक्शन यूज करायचं असेल तर ते कशा प्रकारे यूज करतात आणि ते यूज फंक्शन करून लुकअप व्हॅल्यू कशी काढतात ते आपण शिकणार आहोत. याचा उपयोग काय होतो तर हा आपल्याला हवा असलेला डेटा सर्च करण्यासाठी याचा उपयोग केला जातो. आता तुम्ही प्रॅक्टिकली बघूया, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. मला काय करायचे आहे तर लुकअपचं फंक्शन पण वापरायचे आहे, त्याच्यामध्ये लुकअप व्हॅल्यू काढण्यासाठी मला अजून एखादं फंक्शन वापरायचे आहे. म्हणजेच VLOOKUPच्या आतमध्ये मला लुकअप व्हॅल्यू काढायला दुसरं फंक्शन एखादं वापरायचं असेल आणि त्याचा उपयोग करून जर मला VLOOKUPचा डेटा सर्च करायचा असेल, एखादा रिझल्ट डेटा आपला हवा असेल तर त्या कसा करायचा ते आपण पाहणार आहोत. आता तुम्ही एक्झाम्पल बघू शकता. एक्झाम्पलमध्ये काय दिले बघा, इथं आपला इथं ज्या टेबलमध्ये काय दिलेत, पर्सेंटेज दिलेत, नेम दिलेत, आधार नंबर, मोबाईल नंबर दिला आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, मॅक्स मार्क म्हणजे जे जे मार्क सगळ्यात जास्त आहेत त्याचं नाव आपल्या इथं काढायचे आहे. जे जे मार्क आहेत सगळ्यात जास्त आहेत त्याचे नाव इथं काढायचे आहे. जे जे मार्क सगळ्यात कमी आहेत त्याचं नाव पण इथं काढायचे आहे. जे जे ॲव्हरेज मार्क आहेत त्याचं नाव पण आपल्याला काय करायचं इथं काढायचं आहे. म्हणजेच काय करायचं, आपला VLOOKUP सर्च करायचं, पण आपल्याला लुकअप व्हॅल्यू आहे का तर नाही. लुकअप व्हॅल्यू काय आपली तर इथं मॅक्सिमम मार्क. मग आपल्या VLOOKUPसाठी काय करायचं, VLOOKUPमध्ये लुकअप व्हॅल्यूसाठी काय करायचं, मॅक्स फंक्शनचा यूज करायचा. म्हणजेच VLOOKUPच्या आतमध्ये अजून एक फंक्शन यूज करायचं. कसं करायचं, is equal to VLOOKUP, त्यानंतर ब्रॅकेट स्टार्टिंग, त्यानंतर काय वापरणार मी, मॅक्स फंक्शन वापरणार बघा. त्यानंतर ब्रॅकेट स्टार्टिंग केला, मॅक्स फंक्शनमध्ये हा डेटा रेंज सिलेक्ट केली, त्यानंतर काय केला, ब्रॅकेट कंप्लीट केला. हा मॅक्स फंक्शनचा ब्रॅकेट जो ओपन केला तो मी काय केला इथं क्लोज केला. त्यानंतर मी कॉमा दिला. आता ही जी काय आली आपली लुकअप व्हॅल्यू झाली. लुकअप व्हॅल्यू काय होणार, तर याच्यामधली जी मॅक्स असेल ती काय आली आपली लुकअप व्हॅल्यू झाली. तर आपल्याला काय करायचं आहे, टेबल ॲरे घ्यायचे आहे. टेबल ॲरे मी काय करणार, हा सिलेक्ट करून घेणार. सिलेक्ट करून घेतला कारण आपली लुकअप व्हॅल्यू कोणत्या कॉलममध्ये आहे, बी कॉलममध्ये आहे. मग बी कॉलमपासून मी काय केला, टेबल ॲरे सिलेक्ट केला. त्यानंतर कॉमा देणार. त्यानंतर किती नंबरचे कॉलममध्ये माहिती आहे तर 2 नंबरच्या कॉलममध्ये माहिती आहे. हे पहिला आणि हा दुसरा. माझं नाव आहे हवं आहे म्हणून काय करणार, 2 नंबरच्या कॉलममधलं माहिती असल्यामुळे 2 नंबर टाकणार. त्यानंतर इथं एक्झॅक्ट मॅचसाठी मी काय करणार, इथं 0 टाईप करणार आणि ब्रॅकेट कंप्लीट करणार आणि एंटर बटन प्रेस करणार. बघा इथं आलं आहे. म्हणजे माझ्याकडे लुकअप व्हॅल्यू आपण काय केली, मॅक्स फंक्शननं यूज करून घेतली. सेम आता मला मिनिममसाठी घ्यायचे आहे, is equal to lookup, तर VLOOKUP type करायचं, त्यानंतर ब्रॅकेट स्टार्टिंग, याच्यामध्ये पुन्हा मी टाईप करणार MIN म्हणजेच मिनिममचं फंक्शन. त्यानंतर पुन्हा ब्रॅकेट स्टार्टिंग, पुन्हा हे मी सिलेक्ट करून घेणार, ब्रॅकेट कंप्लीट. ही झाली माझी लुकअप व्हॅल्यू. त्यानंतर कॉमा, त्यानंतर मी हा टेबल ॲरे सिलेक्ट करून घेणार. टेबल सिलेक्ट केल्यानंतर कॉमा, त्यानंतर माझा इंडेक्स नंबर आहे पहिला आणि दोन, दोन नंबरचा मी दोन टाईप करणार. त्यानंतर मी तो झिरो टाईप करणार, ब्रॅकेट कंप्लीट करणार आणि एंटर बटन प्रेस करणार. बाहेर नाव आलेलं आहे. त्यानंतर मला ॲव्हरेज मार्क काढायचे आहेत. Same is equal to VLOOKUP bracket starting, त्यानंतर ह्याच्या खालीमध्ये ॲव्हरेज टाईप करून घेणार. त्यानंतर पुन्हा bracket starting, data range select करून घेतली. त्यानंतर ब्रॅकेट पहिला कंप्लीट, लुकअप व्हॅल्यू माझी झालेली आहे. त्यानंतर कॉमा, त्यानंतर मी टेबल सिलेक्ट करून घेणार, त्यानंतर कॉमा देणार. त्यानंतर पहिला आणि दुसरा कॉलम नंबर किती आहे, दोन आहे, मी दोन टाईप केलं. त्यानंतर कॉमा झिरो, ब्रॅकेट कंप्लीट आणि एंटर बटन प्रेस केलं. अशा प्रकारे आपण काय करू शकतो, इथं VLOOKUP सोबत अजून एक फंक्शन यूज करू शकतो. तुम्हाला इथं सोल्युशन पण दिलं आहे, ते तुम्ही बघू शकता आणि इथं तुम्हाला हवं तर त्याप्रमाणे इथं काय करू शकता, यूज केलेलं आहे ते तुम्ही बघून सोडवू शकता. त्यानंतर इथं एक तुम्हाला असाइनमेंट दिली बघा सोडवायला. ही असाइनमेंट तुम्ही सोडवायची आहे. मी तुम्हाला इथं असाइनमेंट कशी सोडवायची ते सोडवून दाखवतो इथं, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. असाइनमेंटचं सोल्युशनसुद्धा इथं दिलेलं आहे, ते सुद्धा तुम्ही बघून सोडवू शकता, तुमच्या लक्षात नाही आलं तर. इथं मी तुम्हाला असाइनमेंट पहिल्यांदा सोडवून दाखवतो. काय करणार, इथं मला जी सेल्स क्वांटिटी आहे ती सगळ्यात जास्त सेल्स कुणी केली त्याचं नाव हवं आहे, सगळ्यात कमी सेल्स कुणी केले त्याचं नाव हवं आहे आणि ॲव्हरेज कुणी सेल्स केली त्याचं नाव हवं आहे. मग मी जे करणार is equal to VLOOKUP bracket starting, ह्याच्यामध्ये मी येणार मॅक्स फंक्शन, त्यानंतर bracket starting, data range select करून घेणार, ब्रॅकेट कंप्लीट, ही झाली आपली लुकअप व्हॅल्यू. त्यानंतर कॉमा, टेबल सिलेक्ट करून घेणार, त्यानंतर कॉमा, कॉलम नंबर किती आहे, दोन नंबरचा आहे म्हणून दोन टाईप करणार, त्यानंतर कॉमा झिरो, ब्रॅकेट कंप्लीट आणि एंटर. बघा इथं नाव आलेलं आहे. सेम आता मला मिनिमम घ्यायचे आहे, is equal to VLOOKUP bracket starting MIN bracket starting, table select करू, हे डेटा रेंज सिलेक्ट करून घेतली, ब्रॅकेट कंप्लीट, कॉमा, इथं टेबल सिलेक्ट करून घेतला, त्यानंतर कॉमा, दोन नंबरचा कॉलम, कॉमा, एक्झॅक्ट मॅचसाठी झिरो, ब्रॅकेट कंप्लीट आणि एंटर. आलं बघा इथं नाव. ॲव्हरेजसाठी पण सेम आपण असंच करणार, is equal to VLOOKUP bracket starting average type करून घेणार, पुन्हा ब्रॅकेट स्टार्टिंग, डेटा सिलेक्ट करून घेतला, ब्रॅकेट कंप्लीट, त्यानंतर कॉमा, त्यानंतर टेबल सिलेक्ट करून घेणार, त्यानंतर कॉमा, त्यानंतर कॉलम नंबर दोन आहे मग दोन टाईप केलं, त्यानंतर कॉमा झिरो, ब्रॅकेट कंप्लीट, एंटर. बघा अशा प्रकारे इथं आपण काय घेतलं आहे असाइनमेंटमध्ये VLOOKUP आणि ANY फंक्शनचा यूज केलेला आहे. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण VLOOKUP सोबत कोणतंही एखादं फंक्शन आपल्याला लुकअप व्हॅल्यू सर्च करण्यासाठी किंवा शोधण्यासाठी हवं असेल ते वापरायचं कसं, यूज कसं करायचं ते पाहिलेलं आहे. Thank you.
या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.